तुम्ही बातम्या समजून कुणाच्या तरी जाहिराती वाचता आहात का? तुम्ही अतिशय प्रामाणिक आणि कष्टाळू वाचक आहात. स्वतः जसे प्रामाणिक आणि पारदर्शक आहात तसेच तुम्ही इतरांना समजता, अगदी जगाला सुद्धा त्या स्वच्छ नजरेतून बघत असता. मात्र तुमच्या हातात पडणारे वृत्तपत्र तुमच्यासारखे स्वच्छ आणि सदहेतू असेल हे सांगता येणार नाही. तुम्ही जिज्ञासा म्हणून जी बातमी वाचत आहात ती कदाचित बातमीच्या गोंडस नावाखाली कुणाची तरी गोडवे गाणारी जाहिरात असू शकते. आम्ही तुमच्या हातात देतो केवळ खऱ्या बातम्या आणि समाजात घडणाऱ्या वास्तवाचे वृत्तांकन. होय, दैनिक अजिंक्य भारत असे वृत्तपत्र आहे की जे बांधिलकी जोपासते केवळ वाचक म्हणून तुमच्याशी. ना कोणत्या पक्षाचा आग्रह, ना कोणत्या विचारांचे ओझे. आम्ही केवळ चालतो सत्याच्या मार्गावर. म्हणूनच अजिंक्य भारत देतो आपल्या प्रत्येक पानावर निखळ मजकूर, जो प्रभावित असतो ज्ञान, माहिती आणि मनोरंजन या गुणांनी. ना कुणाची बाजू ना तडजोड, आपला सत्याचा भक्कम जोड. बातम्यांचा गतिमान पाठलाग अजिंक्य भारत. आजच आपल्या घरी पेपर टाकणाऱ्याला एक मार्च पासून अजिंक्य भारत टाकायला सांगा. कार्यालय पत्ता सुगत भवन, बारा ज्योतिर्लिंग मंदिराजवळ, रणपिसे नगर, अकोला चार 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 शून्य शून्य एक.